नमस्कार मैत्रिणींनो, चला आपण बनवूया करंज्या. त्याच्यासाठी बघा मी इथं 1 किलो 0.75 किलो मैदा घेतला या आणि थोडासा आपल्याला रवा घालायचा याच्यामध्ये, अर्धी वाटी. हे बघा, आधी तेल गरम करून पीठ एकदम असं मिक्स करून घेतलं आहे, तुम्ही बघू शकतात. अर्धी वाटी रवा आणि मैदा 0.75 किलो. करंज्या एकदम अशा खुसखुस होत्या आता, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आता आपण मळून घेऊ पीठ. बघा सगळं असं एकजीव करून घ्यायचं. चला आता तुम्हाला दाखवते मळल्याच्या नंतर करंज्या करताना. बघू शकतात मैत्रिणींना तुम्ही बघा आपल्या करंज्या किती तळून अशा मस्त फुगायल्या आता, एक सुद्धा फुटली नाही, काय नाही.
असं दाखव.
दाखवते हां. आमच्या ताई म्हणतात मला पण दाखव व्हिडिओमध्ये, <laughs> दाखवते मी त्यांना.
अय, तसं नको म्हणू.
बघा कशा आल्यात मिट्टूच्या मम्मीच्या करंज्या, तुम्ही मला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा.
ते करंज्या
म्हाताऱ्या माणसांना पण खाता येतात अशा. मग
आमच्या ताई करंज्या करत्यात.
तिंबून ठेवलं होतं पीठ एक घंटाभर, एकदम असं मस्त. बघा किती छान करंज्या फुगल्या आता. मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इकडे बघा ही आमची दीदी पिल्लू लाटती लाट्या, इकडे अशा लाट्या पाडल्यात. इकडं अशा आपल्या करंज्या बनवून तयार आहेत. आणि हे बघा हे आमच्या ताई इकडं भरत्यात, मोठ्या जाऊबाई माझ्या खूप जीव लावत्यात. बघा हे बघा, हाय करा, बाय म्हणा ना.
बाय.
<laughs> करंज्या बनवायला चालू आहे. आमची रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
चकली दाखव ना, शेव दाखव.
ठीक आहे, सगळं झाली आपली तयारी मिट्टूच्या मम्मीची, लक्ष्म्याची. लक्ष्म्या पण मी बसवलं, दाखवणार आहे तुम्हाला. बघा हे असे लाडू बनवलेत, इकडे हे चकल्या बनवून ठेवल्यात बांधून.
शेव,
चकल्याची रेसिपी टाकायची होती पण राहिली नाही का. इकडं ताईने शेव बनवली,
शेवची रेसिपी टाक.
आता तिकडं बनवेल ती आम्ही शेव म्हणून. आता शेवची रेसिपी आहे आणि चकलीची रेसिपी नक्की टाकीन मी दुसऱ्या वेळेस. बघा असं केलं लक्ष्मीच्या फराळाचं. तुम्हाला आवडलं ते नक्की मला कमेंट करून सांगा. मिट्टूच्या मम्मीच्या फराळाच्या करंज्या, चकल्या, लाडू कसे आले तीन खायला पण या तुम्ही सगळेजण.
एक बी करंजी फुटली नाही, एक बी.
बघा एक सुद्धा करंजी फुटली नाही का काही नाही. आणि किती सॉफ्ट असे मस्त झाल्या तर बघा, डुबडुब झाल्या तर. आणि राहतात पण चांगल्या नाही का. आता कुठं आपण आता लगेच परवाच्या दिवशी ते लगेच सगळ्याला प्रसादाच्या ते देतात वाटून. कुठं राहतात पण दिवाळीला हे पण राहतात बऱ्याच दिवस, 10-15 दिवस चांगल्या राहतात. हा तुम्ही पण अशा नक्की एकदा करंज्या ट्राय करून बघा. मी सांगितले तसे 0.75 किलो मैदा आणि एक वाटी रवा आणि तेलाचं छोटी वाटी भरून गरम करून मोहन घालायचं. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आमचे शेवटपर्यंत बघत जा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. विसरू नका सबस्क्राईब करायला. धन्यवाद मैत्रिणींनो, माझ्या बहिणींनो, धन्यवाद.
ते माहित तुला म्हणून सारखं काम येत असतंय ते.
बघा मैत्रिणींनो, अशा आपल्या करंज्या बनवून तयार झाल्या आता. बघा किती खुसखुस झाल्या आता. मग मोडून दाखवते.
बघा कोणती टाकू का?
बघा कसे पडदे आलेत. ठीक आहे, मोडत लगेच. बघा एकदम अशा खुसखुस झाल्या आता. या मिट्टूच्या मम्मीच्या इथं करंज्या खायला. इकडं बालुशाही टाकायला ताई आमच्या. बघा बालुशाही बनवली. या सगळेजण YouTube family, like, share, subscribe करा. धन्यवाद.